बाहेर पडल्याचं एक चित्र समोर येत आहे आणि जरांगे पाटलांचं वंचित सोबत कुठेतरी ट्युनिंग होत आहे, काय सांगाल?
असं आहे की महाविकास आघाडीमध्ये कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही.
सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांना ज्याच्या ज्याच्यापर्यंत, सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ज्याच्या ज्याच्यापर्यंत माझा आवाज जातो आहे सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांच्या नाश्त्याची व्यवस्था मुस्लिम लायब्ररीमध्ये च्या हॉलमध्ये केलेली आहे, तिथे जाऊन सगळ्यांनी नाश्ता करावा, पाणी प्यावं आणि नंतर मग आपल्या गावाकडे प्रस्थान करावं.
आपल्याला कल्पना आहे, सगळे पॅरलली या ठिकाणी सीट्स डिक्लेअर करतायत, एकमेकांच्या सीट्सवर ते कॅन्डिडेट डिक्लेअर करतायत आणि ही जी सगळी परिस्थिती आहे ती पाहून अनेक लोक येत्या काळामध्ये महाविकास आघाडीतनं बाहेर पडतील असं आम्हाला चित्र दिसत आहे. बाकी वंचितचं आणि त्यांचं काय झालं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या संदर्भात मला काही बोलायचं नाही.
सर, ठाकरे गटाची लिस्ट, उमेदवारांची लिस्ट बाहेर जाहीर झाल्यानंतर काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये कुठेतरी धुसफूस सुरू झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे, काय सांगाल?
असं आहे की सन्मान्य उद्धव ठाकरेजींचा अनुभव आम्ही खूप वर्ष घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला याची सवय आहे. आता काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचं असेल तर त्यांनाही त्याची सवय करून घ्यावी लागेल, ते असंच वागतात.